Shri Swami Samarth. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. <clears throat> आपल्या सर्वांना विनंती आहे, जर आपण आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला कुठल्याच प्रकारची मेहनत लागत नाही व पैसेसुद्धा लागत नाहीत. फक्त आपण महाराजांच्या महाराजांचं नाव घेऊन आणि दत्त महाराजांचं नाव घेऊन आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, परंतु सबस्क्राईब करायला आपल्याला फक्त एक सेकंद लागते आणि तेही विनामूल्य, कुठल्याही प्रकारचा आपल्याला पैसा त्यामध्ये लागत नाही. आपल्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला एक नवीन ऊर्जा चैतन्य निर्माण होते व त्यामुळे आम आम्हाला <clears throat> नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळते. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा व आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलवरील सर्व व्हिडिओ तुम्ही विविध सेवा आणि उपायावरील बघू शकता. त्यामध्ये तुमच्या उपयोग उपयोगाकरिता विविध सेवा आणि उपाय त्यामध्ये आपण सांगितलेले आहेत. बघा, आजचा आपला विषय आहे, आपण घरामध्ये विविध सेवा आणि उपासना परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या करत असतो. त्यामधील एक उपाय आपण बघणार आहोत, एक सेवा आपण बघणार आहोत. ते म्हणजे घरामध्ये खूपदा पती पत्नींचं पटत नाही आणि घरामध्ये जेव्हा पती पत्नींचं पटत नाही तेव्हा आपण खूप उपाय करतो, परंतु आपल्याला कुठल्याच प्रकारचं यश त्यामध्ये येत नाही. तर यावेळेस आपण घरामध्ये पती पत्नीचं पटत नाही तर काय करावं? तर त्यांनी ज्या घरामध्ये पती पत्नीचं पटत नाही त्या घरामध्ये त्या घरा घरामधील सदस्यांनी म्हणजे ज्या पत्नी आहे त्या पत्नींनी घरामध्ये काही उपाय करावे. बघा, आपला बेडरूम जो आहे त्या बेडरूममध्ये त्यांनी पाच मोर पीस लावावे, अखंड म्हणजे पूर्ण दांडी असलेले, पूर्ण अखंड असलेले जे मोर पीस आहेत ते पाच आपल्या बेडरूमच्या सम म्हणजे दिशेला लावावे. म्हणजे बेडरूम जिथे बेड आहे तिथे तुम्ही जिथे तुमचं हे आहे बेड आहे, बेडच्या भिंतीला तिथे लावावे व त्यानंतर राधाकृष्णाचा फोटो जो आहे तो वायव्य दिशेला लावावा. बेडरूमच्या वायव्य दिशेला लावल्यामुळे घरामधील जी वास्तू आहे ती वास्तू बॅलन्स राहते. बॅलन्स राहिल्यामुळे घरामध्ये <clears throat> एक प्रकारचं नवचैतन्य शेत आणि चैतन्य निर्माण होते व घरामध्ये वादविवाद पती पत्नीमध्ये होत नाहीत. आणि मोरपीस लावल्यामुळे त्या पती पत्नीची जी जोडी आहे म्हणजे पती पत्नीचा जो जोडा आहे त्याला नजर लागत नाही कोणाची आणि घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्या <clears throat> संसारिक कुटुंबामध्ये राहते. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल, बघा श्रीयंत्र एक खूप मौल्यवान वस्तू आहे आणि श्रीयंत्र प्रत्येक घरामध्ये असावं, त्यामुळे कर्जबाजारीपणासुद्धा घरामध्ये होत नाही आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहते. त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असावंच. बघा, पंचधातूचं जे श्रीयंत्र आहे ते आपण एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणामध्ये घ्यावं व त्यावर आपण सात वेळा पुरुषसूक्त आणि सात वेळा स्त्रीसूक्त घ्यावं आणि त्याचा अभिषेक शुद्ध जलाचा आपण त्यावर करावा व अभिषेक करत असताना महाराजांना प्रार्थना करावी व ते जे तीर्थ आहे ते तीर्थ पती पत्नींनी प्राशन करावं किंवा घेत नसतील तर त्यांना एनगेन प्रकारे पाण्यामध्ये किंवा खाण्यामध्ये ते तीर्थ त्यांनी प्राशन करण्यासाठी द्यावं. त्यामुळे काय होतं की पती पत्नीमध्ये एक प्रकारचा एकोपा आणतो. व त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, श्रीयंत्राचं तीर्थ तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचंच आहे. पाणी पिण्याच्या पाण्याने अभिषेक करून आपल्या घरामध्ये रोज आपल्याला ही सेवा एक्केचाळीस दिवस करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये एकवीस पाठ मल्हारी सप्तशतीचे करायचे आहेत. त्यामुळे सुद्धा घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत नाहीत व घरामध्ये शांतता राहते. आणि त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्र जे आहे ते आपल्याला <clears throat> वाचायचं आहे किंवा ऐकायचं आहे. यूट्यूबला आपण जर ऐकलं तर फारच आपल्याला एक प्रकारचं चैतन्य आपल्याला मिळू शकतं आणि त्यामुळे आपण ते वाचायचंच किंवा ऐकायचं आणि त्याचेसुद्धा खूप असे पॉझिटिव्ह परिणाम आहेत. बरं बघा, त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये म्हणजे आपण जी सेवा करत आहे एक्केचाळीस दिवसामध्ये तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे आहेत. तीन गुरुचरित्राचे पारायण आपण सात सात दिवसाचे वेगवेगळे करायचे आहेत एक्केचाळीस दिवसामध्ये, किंवा मग आपण कंटिन्यू जरी करत असाल तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला अघोर कष्टोद्धरण जे स्तोत्र आहे ते स्तोत्र आपल्याला अकरा वेळा एकवीस वेळा सुद्धा आपल्याला नित्य नियमामध्ये घ्यायचं आहे. बघा आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत. एकतर आपल्या घरामध्ये <clears throat> आपलं जो बेडरूम आहे पती पत्नीचं, त्या घरामध्ये वायव्य दिशेला राधाकृष्णाचा फोटो लावायचा आहे आणि आपल्या बेडरूमच्या भिंतीला पाच मोरपीस अखंड लावायचे आहेत. हा पहिला उपाय झाला. आणि दुसरा उपाय म्हणजे आपल्याला श्रीयंत्रावर सात वेळा पुरुष सूक्त आणि सात वेळा स्त्री सूक्त याचा अभिषेक करून ते तीर्थ पती पत्नींनी घ्यायचं आहे. त्याचबरोबर एकवीस पाठ आपल्याला रोज मल्हारी सप्तशतीचे करायचे आहेत आणि त्यानंतर रोज अकरा किंवा एकवीस वेळा अघोर कष्टोद्धरण स्तोत्र दत्त महाराजांचं ते घ्यायचं आहे. या सर्व उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत आणि या योजनेतून आपल्याला एक प्रकारची नवचैतन्यता आणि आपला जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमवर आपल्याला जो हा उपाय आहे म्हणजे जी ही सेवा सांगितलेली आहे ही सेवा अत्यंत अतिशय लाभकारी आहे आणि ही जी लाभकारी सेवा आहे ही आपण प्रत्यक्ष अनुभव घेऊ घेऊन बघू शकता. आणि श्रीयंत्रावरचा जो अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते फक्त पती पत्नींनीच घ्यावं, कारण ते एक प्रकारचं वादविवाद होऊ नये म्हणून त्यासाठी ते तीर्थरूपात आपण त्याचा अभिषेक करत असतो. बघा ही एवढी छोटीशी सेवा आहे, आपल्याला बाकी काहीच नाही करायचं आहे. फक्त आपल्याला फोटो तर एकदाच लावायचा आहे राधाकृष्णाचा आणि मोरपीससुद्धा एकदाच लावायची आहेत. फक्त अभिषेक आपल्याला रोज करायचा आहे, रोज आपल्याला स्तोत्र वाचायचं आहे आणि चाळीस दिवसामध्ये किंवा आपण कंटिन्यू सेवा करत असाल तर आपण गुरुचरित्र पारायण तीन करायचे आहेत. हे सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवाव्या आणि <clears throat> परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांवर एक प्रकारचा दृढ निष्ठा, आपली कुलदेवी कुलदेवतेवर दृढ निष्ठा ठेवून आपण हा उपाय नक्की करून बघा. कारण बघा खूप जणांना खूप ताईंना अनुभव आलेले आहेत याचे, तुम्ही स्वतः करा आणि स्वतः अनुभव घ्या. तुम्हाला काय अनुभव येते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. परंतु महाराजांचं नाव घेऊन आणि महाराजांचं नाव घेऊन दत्त महाराजांचं नाव घेऊन एक तुमच्या भल्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.